गवत आणि पाळा पाचोळा भरपूर टाकून ठेवलेला आहे. गेल्या वर्षी आपण काही खतच टाकला नव्हतं मुळात.
लय ऊन पडला आज.
आज ऊन पण आलं आहे. फक्त आपण जो पाळा पाचोळा आहे तो एकत्र करून घेतलेला आहे. तो वरती मार थोडा. नाही नाही तिथे नाही, वरती वरच्या बाजूला गड झाले म्हणजे म्हणून छाटणी करायला आणली आहे मी करवत.
नाही, हे जांबच काढून टाकायची.
हे सगळे आहेत ना जवळजवळ झाले आहेत ना, हे कटिंग करायचे प्रॉपर आणि सरळ वरती गेले पाहिजे. जास्त काजू मिळतात म्हणून ते असं गुच्छ करून चालणार नाही, कारण की त्यांना पण श्वास मिळणं गरजेचं आहे. एखाद्या वेळी काजू कमी आले तरी चालेल, पण दिसायला पण चांगलं आणि झाड पण चांगलं झालं पाहिजे. हे फांद्या आपल्याला प्रॉपर कटिंग करून हे झाडं वरती जातील खाली, कारण की नको असलेले जे फांद्या आपण घेतात ना त्यामुळे ही झाडांची वाढ होत नाही. आणि हे जे खाली वाकलेले जे फांदे आहेत ना हे मुख्य द्रव्य शोषून घेतात, मग त्याला वरती वाढ होत नाही. जांबी आहेत काय काय ठिकाणी, अजून पण जांबी पडलेले आहेत. हे बघा, आणि दिसतंय बघा, हे जांबी अजून पडलेले आहेत. आणि हे बघा, याला आता मुळं सुटले हे बघा, आता मुळं येतील बघा, त्याचा एक रोप तयार होईल. ते असंच ठेवून देऊया. काही काही ठिकाणी आहेत जांबी असे ज्यांना मुळं वगैरे आलेली आहेत. हे बघा, हे बघा हे जांबीची रोपं बघा. हे बघा, हे रोप आहे जांबीचं. त्याच्यावर पाय पडला, माझा पडला का जनावरांचा पडला माहीत नाही. हे बघा, इथे पण बघू शकता.
हा हा खाऊ आणि आणली.
हे बघा, ही रोपं आता हे येईल बघा, हे खाली गेलं जमिनीत. हे बघा, हे जमिनीत गेलं.
फॉरेस्ट पावडर टाकताय ना?
हो टाकतो. हे बघा, हे रोप आतमध्ये गेलं. हे बाजूलाच ठेवून देऊया. याची भाजी मस्त झाली असती. आता आपण हे बरेच मिळतील आपल्याला, अर्धा किलो आरामशीर कुठेच म्हणजे मिळतीलच, एवढे तर आहेत बागेमध्ये. पण आपल्याला हे रोप झालं तर बरं होईल पिशवीमध्ये टाकायला. कालच आपण आत्याच्या मुलाकडून पिशवी घेऊन आलो आहे रोपं काढण्यासाठी. आपल्याकडे काजू आपण ठेवले आहेत, जे नंतर नंतर राहिले होते त्यातले काही 5 किलो आम्ही विकून टाकले आणि काही होते ना ते आपण ठेवलेले आहेत. आपल्याला भाजी पण बनवायची आहे, त्याचबरोबर आहे ना भाजून पण खायचे आहेत म्हणून, आणि त्याची रोपं पण काढायची आहेत काहींची. मग आता हे पण आपण त्या प्लास्टिकमध्ये रोप काढायला ठेवून देऊया.
त्याच्या मामा
भरपूर आहेत, राहू दे ते, भाजी होईल त्याची चांगली. हे बघा, जाऊ दे, रोप तयार होईल. आतापर्यंत साधारण एक 15 एक झाडं झाली असतील. पहिल्यांच्या लोकांची एक विचारशैली होती की जो बांध असतो ना त्या बांधाच्याच बाजूला झाडं लावायची, म्हणजे तिथे आंबा असो किंवा काजू, पण मोस्टली काजू याच्या बाजूलाच मारतात. कोण ओरडला रे? <laughs> बैल ओरडला वाटतं. तर असं बांधाच्या इथे ना असे लावायचे, त्यांनी मजबूती पण चांगली होती आणि झाड पण मोठं होतं, असं त्यांचं एक विचारशैली होती. पण त्याच्यामध्ये चांगलं पण होतं, सपोर्ट पण मिळतोय. पण दुसरा प्रॉब्लेम काय होतो की हा गडगा आहे आणि त्या बाजूला दुसऱ्याची जागा आहे, तर काय व्हायचं की अर्धा काजू आपल्यात पडायचा, अर्धा काजू दुसऱ्यात पडतो, मग त्यामुळे तो मोठा गोंधळ होऊन जातो. आणि असं बांध असेल तर ठीक आहे, पण काट्याचा असेल आणि लांब असेल मग तिथे जाता येत नाही, मग तेवढा म्हणजे नुकसान होऊन जातं. हे बघा, इथं तर चांगली चरी मारली आहे भावेशने. झाडं एकमेकांमध्ये गुंतलेत, ते आता यावर्षी प्रॉपर करून घ्यायचं आहे. आतापर्यंत एकच बॅग संपलेली आहे. पाऊस नसताना त्याच्या अगोदर टाकला असताना तर आपल्याला जास्त लेंडी खत लागलं असतं, कारण की आता याच्यामध्ये झालं आहे वजन, हे झालं आहे वजन आणि आता असं नरम होऊ शकतं. ज्यावेळी सुकी असते ना त्यावेळी थोडंसं पाणी टाकावं लागतं आणि त्याचा असं भुसा करावा लागतो, असं बारीक बारीक चहा पावडरीसारखा असा. आणि हा बघा, हा होंबील होता, काय म्हणतात त्याला, भोंग्यासारखा आहे ना, तर एवढा मोठा किडा याच्यामध्ये होता. हे बघा, याला बारीक हलकी अशी वाटते की वाळवी लागली असं वाटतंय, म्हणून फोरेट पावडर टाकावी लागते. जमिनीमध्ये आहे ना वाळवी असतेच, फक्त एवढं आहे की त्याला कंट्रोल करता आलं पाहिजे, म्हणून फोरेट पावडर महत्त्वाची आहे. थोडंसं जास्तच टाकायचं आपल्याला, म्हणजे वाळवी किडा हे लागणार नाही आपल्याला. एक्स्ट्रा आणून ठेवले दोन, अजून आपल्याला दोन लागणार आहेत, चार लागणार आहेत मोठ्या बागेमध्ये.
हम्म.
बस टाक थोडीशी, बस थोडी जास्त टाकतो.
खूप मेहनतीचं काम आहे हे. वाटतं आपल्याला इझी, एक छोटासा खड्डा केला आणि वरती पातेरा टाकला, हे पटकन होईल असं इझी वाटतं, पण ना इझी नाही आहे, कारण की सारखं वाकावं लागतं, खड्डा करावा लागतं, एनर्जी जाते, त्याचबरोबर ऊन पण येतं आहे. आणि ही जी बॅग आहे ना हाताबरोबर फिरवावी लागते. आपलं खत पण टाकून होतं आहे आणि थोडंफार पुरण पण टाकून होतं आहे वरती. असं वरती पुरण टाकावं लागतं, असं डोंगरासारखं करावं लागतं. बघा मागचे काही जी जांबी आहेत काजूची त्याच्यावर केलेलं आहे.
अजून हवे.
बस झालं, बस झालं. आणि सुक्कं आहे ना ते लेंडी खत, ओली व्हायला वेळ जाणार आणि पुढच्या वर्षी ते तर लागेलच, पण त्याच्यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी लागेल. म्हणजे एक वर्ष आड करून चांगलं खत लागतं. बघा आज ऊन आहे, जास्त पाऊस असेल ना त्या दिवशी खत टाकायचंच नसतं, खत मिळत नाही, वाहून जातं. चरी असेल तर ठीक आहे, वाहून जातं म्हणजे लागत नाही नीट. वेंगुर्ला 4 नंबर 7 नंबर आहेत आपल्याकडे. आणि आता संध्याकाळचे 5 वाजायला आले आहेत. हे बघा आतापर्यंत रे काजू आहेत. <laughs> आणि इथे 2-3 काजू होते, हे चांगली रोपं आता निघू शकतात. इथे ठेवलेत या इथे बघा, हे बघा, हे बघा, इथे एक आहे, इथे हा ठेवून देऊया. साईज बघा काजूची, हे बघा साईज बघा, साईजवर तुम्हाला समजेल याची साईज काय आहे. मस्त आहे, मुळा पण बघा चांगली साईज आहे. आणि हे बघा पान बघा, आता लावून घेऊया पुढे, एका कुठेतरी खड्ड्यात लावूया. आतमधलं कोब्याचं काम चालू आहे, म्हणजे एक लेवल करायचं नंतर कोबा येणार आहे, पण एक लेवलमध्ये करून घेतलेलं आहे, पण काम होतच नाही. आज व्हायला पाहिजे हे सर्व काम. काल खत टाकून झाला तरीसुद्धा होणार ना,
आज होणार, आज होणार सर्व, आज होणार सर्व.
आज व्हायला पाहिजे. तिकडचा जो ड्रम होता तो इथे आणला आहे, आणि आपल्याला खत पण टाकायचे दोन मोठ्या बागामध्ये, आंब्याच्या आणि काजूच्या. माणसं मिळत नाही, भावेश आणि वहिनी आहेत, पण अजून बरेच जण पाहिजेच आहेत. अजून 2 जोडी लागणार आहे. काल खत टाकलं, आज मस्त की झाडांना नक्कीच मिळून जाईल ते मुख्य द्रव्य. हे काम व्हायला अजून बरंच टाईम आहे.
पाणी आहे ना त्याच्यात.
आता पाऊस जोरात आला पाहिजे. आणि हे ड्रम, तिकडचा एक ड्रम आहे ना, तो बघा, तो ड्रम आहे ना, तो ड्रम, हा ड्रम हा भरला पाहिजे, कारण की आतमध्ये पाणी मारावं लागतंय. सकाळी तो ड्रम भरला होता तेवढा खाली केला आणि तो ड्रम पण खाली करून इकडे आणलाय, कारण की पंदल आहे ना, त्या साईडला पण पंदल आहे, या साईडला पण पंदल आहे. फक्त एवढं की हा थोडासा चढ भाग आहे आणि तो उतार आहे.
कसं लाकूड लावलं?
पाणी मारावं लागतंय भरपूर. सगळं पाय बी खराब झालेले आहेत, ओला झालो आहे पूर्णपणे.
अशी माती प्लेन करायला होता.
काल भावेश आणि त्याची वाईफ म्हणजे बायको दोघं काम करत होते. एक लेवलमध्ये केलं, पण थोडंसं वर्क खाली होणार, कारण की कसं आहे की त्यांचं जे काम आहे ते वेगळं आहे, पण त्यांनी भारी काम केलं. बिग थम्सअप त्यांना. आता आपलं काम चालू झालेलं आहे. तर आज कोबा होणार आहे. तर कोबा करण्यासाठी यांना धुमस लागतं, पण त्याचा जो बांबू आहे तो तुटला आहे. पण इथे जुगाडू पद्धत भारी केलेली आहे. तो लाकूड आहे आणि वरती दिसतो हा पारा आहे. आज कोब्याचं काम होऊन जाईल. फक्त देवाकडे प्रार्थना करतो पाऊस पडला पाहिजे, कारण की आपल्याला पाण्याची गरज आहे भरपूर. ही जी वाळू आहे ना, ही खूप जुनी वाळू आहे. एक सांग तरी 6-7 वर्ष जुनी वाळू आहे ही. त्याच्यामध्ये आपण सिलिका, सिमेंट आणि ग्रीड असं हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा, हे अशा जुन्या आहेत, या आणून ठेवले तरी घरी 12-13 बॅग आहेत, पण त्यावेळी रस्ता बंद झाला म्हणून घेऊन येता आलं नाही आपल्याला. म्हणजे हे पूर्ण भर घालायला आहे ना, म्हणजे आपल्याकडे आता आहे ते 2-2.5 टन तरी आपल्याकडे सिलिका आहे आणि सिमेंटच्या एक सांग तरी 12-13 पोती आहेत आपल्याकडे. म्हणजे गोणी असतात तर सिमेंटच्या ते आहेत.
सोनू, तो पावडर घेऊन ये आधी, हा मिक्स करून द्या.
कोब्याला सुरुवात झालेली आहे, माल मिक्स करून झाला आहे. लेवल पण थोडीफार आहे, अजून काम करायचं आहे लेवलचं पण. हे बघा, असा डबकं करून ठेवणार. किती इंच येणार? एक
2 इंची.
उरेल ना आबा?
लेवलसाठी जास्त.
इकडे जरा ना जाड येईल, नंतर तिकडे पातळ येईल.
तिकडे पातळ येईल ना, कारण की एक दीड भरपूर झाला आपल्याला. तेव्हा तिथे एक टाकला, हळूहळू हळू माल पसरवला जाणार तो. खूप वेळ लागला, म्हणजे कसं आहे की एक महिना लागला. कंटिन्यू काम असताना तर एक संदर्भ 20 दिवस लागले असते, पण शेतीचे कामं आहेत ना, मग ते सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करणं पण गरजेचं आहे. शेती पण राखली म्हणजे राखणं गरजेचं आहे. हे तर होतच राहणार आहे, कारण शेतीचा जो पिरियड आहे, जो काळ निघून गेला, हंगाम म्हणतो ना, तो वेळ निघून गेला तर मग परत शेती करू शकणार नाही. आणि त्या टायमामध्ये शेती झाली पाहिजे. आता बेर काढतायत, आता पाऊस पण यायला लागला, मगाशी ऊन होतं. आता याच्यामध्ये जेवढी पण मंडळी आहेत सगळे शेती करतात, शेती करूनच सगळं करतात. कालच या भावाची शेती झाली आहे, विजय भाऊची. त्याच्याकडे लेंडी पण आहेत, म्हणजे लेंडी खत आहे याच्याकडे, पण याच्याकडे शेळी वगैरे भरपूर आहेत. आता किती तुझ्याकडे?
15
15 आहेत ना? सुरुवात किती, 2 पासून केलीस ना?
5 पासून
5 पासून केली. 5 शेळ्या होत्या, आता किती 15 आहेत.
10-12 विकली पुन्हा.
10-12 विकली, पण त्यातून पण त्याला चांगलं उत्पन्न मिळालं.
माल मारणार
आपलं हे कोब्याचं काम झालं ना, त्यानंतर आपल्याला जाळी आणायची आहे, कारण की आपल्याला जाळी आतमध्ये लावायला लागणार आहे. जाळी लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावर रेड ऑक्साईड मारायचा आहे, कलर मारायचा आहे. उभी जाळी असेल ना, जेव्हा राऊंडमध्ये असतो त्याचा जो बंच असतो त्याच्यामध्ये आपल्याला कलर मारता येत नाही, मग जाळी लागल्यानंतर आपण कलर करू शकतो.
पाचशे वाजवलं.
बरंच काम आहे आपण, म्हणजे कमी नाही आहे, ह्याला पूर्ण दिवस जाणार. पण काल भावेश आणि भावेशच्या बायकोने जे काम केलं ना, जबरदस्त, खूप मेहनतीचं काम केलं काल दोघांनी. एकदा लेवल झाली ना, मस्त भारी वाटणार.
काढूया तो, तो काढूया का? असा आडवा जाईल डायरेक्ट. तो मोठा आडवा ठेवा डायरेक्ट.
2 दिवसानंतर बेरचं काम झाल्यानंतर आपल्याला शेतीची कामं करायची, म्हणजे आपल्याला जे खत टाकायचं आहे ना झाडांना, ते टाकून घ्यायचं आहे आंब्याला आणि काजूला.
ते उभे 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 लेवल करूया त्या पायपान.
ते बघा एका लेवलमध्ये आणणार ते बघा. आता हा लेवल ठेवला आहे ना, ह्या लेवलमध्ये भरणी करणार बघा, अशी खाली जो गॅप आहे त्यात पूर्ण भरणार.
मामाला तिकडनं वालो आणच ठेवून येतो कायम. इथं तुझ्या पायाजवळ एक एक तो सांभाळायचा, तो एक असा उभं जातो.
इथे साधारण तरी 16 असे गोळे केलेत, 4 4 4 4 असे केलेत. आणि आता टाकायला सुरुवात करणार.
तो बारका घेऊन येते काय दुसऱ्याचा.
एक लेवल करून घेतला आहे पाईपच्याद्वारे, आता कंटिन्यू मला आता टाकायचं आहे. मग नंतर लेवल करत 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 इकडे यायचं आहे.
तिथे आपल्याला आहे ना हे ठेवायला लागेल वाटतं पत्रा, आता पाऊस जोरात आला झडी मारेल.
कुठे? काय नव्हतं.
काय नाही ना.
घरी मारलं जोडून होत. गॅप ठेवू नका मध्ये अजिबात. हां,
एक पीस घ्या आता.
मध्ये मध्ये.
ज्या मंडळींना कोबा करायचा असेल ना तर एक सांगतो, तुमच्याकडे ना सिमेंट, त्याचबरोबर रेती, ग्रीड या गोष्टी जास्त असणं गरजेचं आहे. आता माझ्याकडे थोडंसं कमी क्वांटिटी वाटतं आहे, कारण की आपल्याकडे जे होतं ते 3 टनाचं होतं, अडीच टनपर्यंत होतं, 2-2.5 टन. तर इथे आता आपण आहे ना माती म्हणजे भरणी घालून घेतो आहे, म्हणजे भरपूर पहिल्यापासून तुम्ही व्हिडिओ बघा त्याच्यामध्ये किती भरणी घातलेली आहे. तर हा जो खड्डा होता इथे तो भरला आहे. आता पुन्हा आपण माती टाकतो आहे, कारण की लेवल नाही केली तर आपला माल संपू शकतो, म्हणजे सिमेंट, रेती वगैरे सगळं संपू शकतं. मग त्यासाठी आपल्याला थोडं 19-20 असं करावं लागणार आहे, कारण की आपल्याला इथे आता काहीच येणार नाही, कारण की आता पावसाळा चालू झाला आहे, तर सिलिका म्हणजे रेती वगैरे आता काहीच मिळणार नाही. सिमेंट मिळेल पण ग्रीड वगैरे आहेत ना तर ते मिळणार नाही. मग त्यासाठी तुमच्याकडे जास्त क्वांटिटी असणं गरजेचं आहे. मला तर असं वाटतं की पहिलंच आपण एक एक म्हणजे 3-3 टन आणलं असतं तर आपल्याला बिनधास्तपणे अजून क्वांटिटी मस्त युटिलाइज करता आली असते. पण आता बघा भर घालणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त माणसं असेल ना तर काम कमी वेळामध्ये जास्त होऊन जातं. माणसं जास्त असणं गरजेचं आहे, कारण की हे बघा माल बनवायला 2 जणं लागतात, एक जण घेऊन जायला लागतो, 2 जण असं पूर्ण लेवल करायला लागतं, आणि माती पाहिजे असेल तर एक जण असं, म्हणजे एक जास्त मंडळी असेल चालेल, पण काम परफेक्ट झालं पाहिजे. आता ते एकदम मस्त झालेलं आहे, इथून लेवल बघा एक नंबर झाली, लेवल मस्त झालं आहे. पावसाचं प्रमाण वाढलं आहे, या कॅमेऱ्यामध्ये समजत नाही, पण प्रत्यक्ष आहे ना ज्या मंडळींना माहिती आहे की गोप्रो वापरल्यानंतर समजतं की पाऊस किती असतो आणि कॅमेऱ्यात किती दिसतो. तर तसं मगाशी म्हटलं इथे टाकी लावली आहे ना, तर इथे पण टाकी लावली आहे बघा. ब्लू कलरचा तो ड्रम आहे, पाठीमागे 500 लिटर टाकी आहे, इथे ठेवलेली टाकी ती तिथे लावली आहे.
झालं, चांगलं नियोजन झालं. इकडचं जे पंदल दिसेल ना तिकडे थोडीशी सरकवली आणि ड्रम थोडा या साईडला केला, म्हणजे आता 2 ड्रम पूर्ण पाणी आपल्याला मिळून जाईल. कारण की आपल्याला कोब्याला आहे ना 8 दिवस पाणी मारायचं आहे. पावसाचा काय भरोसा नाही, काल पाऊस अजिबात नव्हता, म्हणून आपल्याला पाणी आता 8 दिवस चक्क या कोब्याला मारायचं आहे, जेणेकरून कोबा चांगला मजबूत होऊन जाईल. थोडासाच भाग राहिला आहे, ते दुपारनंतर 3 नंतर काम होऊन जाईल चालू. आता 2 वाजलेत, मस्त झाला आता कोबा. आजचं आपलं काम झालेलं आहे कोब्याचं आणि फायनल काम बाकी आहे म्हणजे जाळी आणि दरवाजा हे शेवटी येणार आहे. लाईटीचं तर करायचंच आहे आपल्याला, त्याला एक 8-10 दिवस जातील, म्हणजे ज्यावेळी प्रोसेस करू त्यावेळी. पण आता आपलं काम झालेलं आहे मस्त आणि पाऊस पण मस्त लागतोय. आणि उद्या आपल्याला जायचं आहे सकाळी लवकर मुंबईला बाय ट्रेन, जाऊन लगेच दुसऱ्याशी येणार आहे. आपले अर्जंट काम असल्यामुळे जावं लागणार आहे. कमेंटमध्ये मला सांगा मंडळी आतमधलं काम कसं झालेलं आहे.